फसवल्याबद्दल एक दिन फसवल्याबद्दल एक दिन. का फसवलं?
तुम्हाला टाइमपासला कोणी माझी भांडणं करत घेतली हो मारी.
पान तापवता, चल निघ. कुठं चालले रात्री then कान पडा नाही.
तुम्ही मग कोणी रातच्या बितच्या समजत नाही. अशी बोल.
तो उठलो म्हणून दाखवलास ना आणि हट हट कुत्रे.
पोटल्यावर
पान तापवता.
दोघांना जो भांडण करील त्याला बोलू.
गॅस माझ्या मिक्सर पेकिंग बोलते.
त्याला घालू करू लागला.
आणि उल्लू बनवले तुम्हाला.
आणि माझ्या पान तापव, आंघोळ करायला.
हा. आणि एक कोणतरी तुझ्या डोलो वाजता दिसती.
हो, मी तेच बोलतोय मी पण.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इकडे एक इथं मम्मी बसला मशी. आज काय आमचं जेवण बनवायचं नाही, कारण की भाजी आहे आणि भाकरी पण आहेत आणि आम्हाला तिघे जण सवाल जेवायला, मम्मी आणि आणा एक टाईम एक. मम्मी शिवता माझा ब्लाऊज, भाऊ त्याच्या साडीवरचा. आणि आता वरती आलं ना पण पाय पडून आणि मग काहीतरी खाईन, कारण की मला लागली. तोपर्यंत मी बसते मस्त बाहेर. आणि घेतलंय गुलाबजाम खावाला आणि इकडे या.
मोई मोई.
तुम्ही गोई गोई. तर इकडं आहे ना, मी घेतलं तर भेंड्याची भाजी बनवली. तर घेतली मी भेंडी कापून आणि एक इथे चुल्यात तेल तापत, कारण की भेंडी जरा भाजायची आहेत. त्याच्यानंतर कांदा वगैरे इथे कापायला. आणि इकडं आहे ना, माझी भेंडी भाजून झाली आणि एक इथे घेतली मी इथं चटणी बोलते चहा चटणी वाटायला खोबऱ्या शेंगदाण्याची, कारण की याच्यानं टाकायसाठी भेंड्यान. आणि त्याच्यानंतर तो कढीपत्ता घेतला आहे. तो कांदा नंतर मला कापायचा आहे आणि अजून टोमॅटो घेवायचा बाकी आहे. इकडं माझा कांदा पण कापून झाला आणि आता मी इथं टाकली म्हणजे जे भेंड त्याच्यात फ्राय केलं त्याच्यातच घेतलं आहे आणि राई जिरा टाकते मी, टाकते आता कढीपत्ता.
तर आता आहे ना मी पण फ्रेश झालो मस्तपैकी आज लवकरच, कारण की आज उपास आहे म्हणून. तर आता चालू आम्ही मंदिरात पाया पडा. चप्पल कुठे?
खाली
काय बोलते का?
बरोबर.
काय बोलली का?
12:30.
अरे मॅचिंग सफेद सफेद खा, कसली पण खा एक मग.
12:30 वाजले मी लवकर उठलो.
माझ्या लवकर उठायचा टायमिंग येतोच. चालू मंदिरात चला पाया पड.
ही बाई चप्पल आहे.
ही घातले ते बोल.
लेक्चर देत होतास ना, आता का चालू ठेवून चालले सगळा?
काय चालू झाले मी?
बघ, दोन लाईट फॅन चालू आहे.
का ग बिल तुला भरायला लागतं का?
मी लास्टला आलोय, स्वतः नका बोलू.
ज्याला भरायला लागतं त्याला माहिती आहे. चल बंद कर जा.
तू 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 तुम्ही सगळं चालू ठेवलंय आणि इथं पॅक पॅक केलं हा.
चला चावी घेतली काय? मंदिरातून येतो आम्ही, त्यानंतर जरा व्हिडिओ पण बनवायचे आम्हाला.
आम्ही आहे ना रस्त्यावर आलो आणि आम्हाला ते बघ, आणि आम्ही आहे ना पोचलो मंदिरावर आणि चाललो आतमध्ये दर्शन घ्यायला. चलो. त्या आता आहे ना इकडे मी घेतलं जेवण आणि इकडे बसले. ताई बी आणले चिंच, दाखवा इथं चिंच फोडून त्याच्यात मीठ मसाला टाकून तिचा मी खात होता आणि इकडे काम करतो. माझं आहे ना जेवण झालं, त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ वगैरे काढल्या आणि चिंचा वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर मी आलो आता भांडी घासायला. तर भांडी वगैरे घासतो आणि तुमच्याशी बोलतो. Bye bye. Hello guys, good evening. तर आमची इव्हिनिंग झाली आणि इकडे आमचं मशीनचं कपडं झालं, ते मी लावते सुकत आता उठल्या उठल्या. तर कपडे लावते आणि नंतर तुमच्याशी बोलते. आता वरणासाठी डाळ आणि तिकडचं पाणी ठेवायला आणि ताई बसल्या मशनीवर आणि मी देवाबत्ती पण करून घेतली इथे. आणि मिरची आणि लसूण चेचून घेतले, त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकला. आणि मम्मी पप्पा गेलते कलंबुलीला.
तिकडे मग या पण नाही भेटली, मशीन पण नाही भेटली.
तिथून आणलेलं पेरू तर मी कापलाय.
बघ गोर लागते की.
गोड नाही.
त्याच्यानं घालतो गोर लागला.
आहे, उल्लू बनवले तुम्हाला. तर इकडे आहे ना मी घेतला खोबरा भाजायला, मिरच्या नंतर बनवून पहिले भात ठेवते. चलो.
हट. मी पण घरी आलो आता आणि इकडं मम्मीने काय घेतलं मी तिकडं काय बोलू भैया?
नवीन सिस्टीमची भाजी.
बघू
आणि स्पेशल.
कुठली भाजी असेल.
आणि खावाची.
हट. ये कौन सा भाजी है बाबा? क्या है?
सब्जी, सब्जी.
अरे सब्जी मेरे को भी समझा ले सब्जी.
हाँ, मैं और क्या समझने का है तुमको? बोलो.
ये क्या, कौन सा सब्जी? भेंडा सब्जी, उसमें क्या क्या डाला तूने?
उसमें भेंडा डाला है और टमाटर हाँ, टमाटर डाला है और मिर्ची डाला है और लहसुन डाला है, लहसुन.
उसका शैम्पू हो गया रे बाबा. लहसुन डाला है.
हाँ.
ये कौन सा भाजी पर?
वो ऐसा ही खाने का.
ऐसा ही?
तो बहुत अच्छा लगता है.
मीठ बीट उसमें कुछ नमक?
हाँ, मीठ डाली है.
मसाला?
मसाला नहीं डाली.
मसाला नहीं?
मसाला नहीं.
सही है.
इसमें मीठ डालने का.
तिकडं खोबरी खोबरा चालू आहे आणि मग पान ताप आंघोळ करायला.
हाँ. आणि एक कोणतरी तुझ्यावर डोलो वाजतो नुसती.
हो, मी तेच बोलतोय मी पण.
हा. आणि खोबरं टाकायचं.
काय?
रिझन, रिझन काय?
दिवसभर जिथे मी आता ब्लॉग घेतलाय करायला त्यांना मी बोल.
काय आहे भनभन तुझी? हा, थांब रे, साईडला हो. तुझी के भंकत चालू आहे बघू दे.
ते बक्षी बघा तुम्ही, मी चालू इच्छा.
शहाणी बनतं मोठी इथं.
हो मम्मी.
जो भांडणं करीन, ऐकून घ्या माझा, त्याला लाच देण्यात येईल.
त्याला मी टपलावीन.
लाच देण्यात येईल.
हो मध्ये येईल.
दोघांना, जो भांडणं करील त्याला बोलू.
बघ गॅस माझ्या मिक्सर फेकीन बोलतोय बघ.
बोललो तो नशी बोल.
तो उठलो म्हणून दाखवलास ना आणि हट, हट कुत्रे.
पोटल्यावर जाऊ ढेमशावर.
पान तापवतो चल.
कालपासून जाऊन जेल तर काही केलं.
पान तापवतो.
वा, मी पण बोलेन.
तुझं वाले नको माझे, चल नाही तिकडे, चल नाही.
हा नाही दुखतो.
न करतो न करतो.
हो, मी.
हट.
टाकल्यावर.
चल तू.
टाकल्यावर.
चमणे.
तुम्ही घनश्याम.
शेंबडी.
तुम्ही शेंबड.
तू शेंबडी.
का तुमच्या नाकाला बुच्ची लावली?
हट.
थांबा, तुम्हाला टाइमपासला कोणी माझी भांडणं करत घेतली हो मारी.
पान तापवतो चल नाही.
फुकटचे भांडणं करायला येतात ते समजत नाही.
नोकराणी. चल निकाल पान तापव.
पाणी थंड पाणी.
हट.
मी घेतलं पापड तळून, इथं भात पण झाला आणि इथं आता तळते मी मिरच्या. तर चलो, तर इकडं आहे ना आता आम्ही सगळे बसलो जेवायला. इथं मम्मी त्या भेंड्या भेंड्याची भाजी घेतली, मी ती खाय नाही म्हणून मी नाही घेतली. इकडं बसल्या ताई आणि अजून आंघोळ करताना तर आम्ही घेतलं जेवण. मी इथं लावली आमची TV.
तू तो बंद कर कॅमेरा, बंद कर
हा कॅमेरा मी चालूच ठेवीन. बोल काय ना, बोल बोल.
कॅमेरा, बंद कर, बंद करो बोल कॅमेरा. अशा कॅमेरा उचलतो त्याला असं दाखवायचं प्रसाद.
प्रसाद, ओ my God, प्रसाद.
ऐसा नाही.
घे प्रसाद.
हा म्हणजे बापाचं मी करून घेतलं ना की तिकडे तरी बापाचं सांग म्हणा. काय टिकले दाखवा आता कॅमेऱ्यात.
मी करून
मी चालू घर सोडून.
हा जा निघू दे, कुठे निघतो बघू दे.
तू सोड म्हणा. तुझ्या अंगात नाटक सगळे तुझ्या मुला होतं.
चल आपण जातो, पण विशाल तुझी घरा बसल.
उंदराची बिलन घुसतं की मांजरीची बिलन घुसतं?
चालू या, चल जेवल्या तर
कंची चला खारघर लावून चालायला.
म्हणा बोलतोस तू मना बोलाला सर खाद्य करील मोठे अरे खायला चालायला.
मला कधी थांबा थांबा.
गल्ला ना.
डायरेक्ट टांगली लांगावं, डायरेक्ट टांगली, मी जाऊनच देणार नाही.
बघ टांग टांग कशी लागते.
सांग.
झोपा खालती लागला ना.
गजूने कसं लावलेले?
मी पण येईन सोबत, जा तिकडे.
चल तिकडे.
काका नाही लावत, मी पण येईन सोबत.
आ
मी पण येईन बोलवतो
गजू तशी
कुठं चालले रात्री देन कान पडा नाही.
तुम्ही मग रातच्या बिच्चे समजत नाही.
करतच होता ना. ए गंगूबाई, इकडे इकडे बोलतोय.
जा.
आणि आमचं आहे ना जेवण झालं, त्याच्यानंतर हे गेलं कुठेतरी, तर मी आहेत नाही त्यांची भांडी घासायला. तर चलो, आणि त्याला ते सोनाची मम्मीला फोन, तर भांडी वगैरे घासून झाल्यावर बोलू.
तुझी व्हिडिओ काढीन तू मार मार तू म्हणा.
मारी मारी.
आ? आ?
ही ती माहिती आहे मला.
काय
मग बोचा शिकवला.
ना आता बघ, हे बघ काय आहे, हे बघ काय आहे.
ही इलायची नाही,
विमल
मप्पा माझा बोचा चेपला.
दिसत नाही का त्याला? ना हा कर पहिले, हा कर.
विमल इलायची ती. हे विमल खाते.
मला फसवलं का? फसवलं का मग?
तुम्ही मग आ आ
आता फसवल्याबद्दल एक दिन, फसवल्याबद्दल एक दिन का फसवलं मला?
प्रँक is मागान पडेल, प्रँक is मागान पडेल.
मला खायची हौस आलती तुला.
ही वाचता नाही खाली.
इकडे दे, इकडे दे ना.
मी काय मला खाली नुसता विमल विमल खाली नाव दाखवलं ना.
बोलो जुबा केसरी. मी विमल इलायची आणलेली, मम्मीला वाटलं मी विमल खाली आणलंय. बोचा चेपले माझा. अगं भाई म्हणजे आधीच चालवत नव्हता, त्याची जोरान घेतलं तिने उपटी.
कोणता नंबर आहे?
बाबू ताबो ता कपाट.
बोचा चालणारी.
तर बाबू आलं.
आता
हळद आणला.
कालू मी रस्त सॉरी बोल.
सॉरी बेटा, सॉरी, मेरे को पता नहीं था
साला मारला त्याचा काही ना हो. हे मारला त्याचा काही ना अशू, धबाधब धबाधब उपटी घेतल्या नॉनस्टॉप.
म्हणून सॉरी.
आणि घेतल्या पण अशा ना सिरियस मध्ये.
सिरियस मध्ये माझ्या डोक्यात फिरला.
बरोबर आहे. युवा केसरी बोला तू.
तुम्हाला दाखवायची गरजच पडली.
तुम बोलता है कभी कभी मेरे को जुगाड़ खेलता है, जुगाड़ नहीं खेलने का कभी.
मी जुगाड कब केला बे?
वही तो बोला ना, ये दिखाया ना मेरे को, खाली विमल दिखाया, विमल.
जुगाड जुगार.
जुगाड बोलते उसको, जुगाड, जुगाड नाही.
खाली तुमने विमल दिखाया इसलिए मार खाया तुमने.
कुणी इलायची तुम्हाला वाचताच नसता आला.
अरे पण मी विलायची मला काय माहिती त्याने विलायची भेटते की पिलायची भेटते.
अरे विलायचीचे पण पॅकेट होता, विमल लिहून यायला लागला.
मग
ताईला नाही का वाचता आला?
तिने बरोबर ना.
इलायची ना मसाला पण.
वास नाही, खाली नाव आहे त्याची इलायची, विमल इलायची.
अरे लोक
रात्रीचं 10:45 वाजलं तरी रातचे भांडणं चालत आमच्या इथं.
ही होती
इडियट, तुमच्या हाताने बघ रातच्या गावा पण बाथरूम करत उघडा असलं ना की या करायचा.
आला पण
मारी.
तेरे को लॉक नहीं करता है पागल इंसान,
ए नॉक नॉक करायचा.
तू नाटकं करतोय?
पागल इंसान.
ए
चल तुला बाहेर
पप्पा तुझी चड्डीला उचलता,
रात्रीचा
माझी टीव्ही वाढवली
त्या पाव किलोच्या चड्डीला उचलता.
किती चड्डी घ्यायची आमच्या बाहेर.
इकडे बघ चड्डी.
कशी नाटका
पप्पा कुत्ता डॉंकी मंकी. एक गप मेंटल.
हातबीत चटकल.
यो यो साटाकली आहे सटकू.
तुझ्या कमी झालं थांब.
ए चड्डी में पालो मेरे बोल.
तुझ्या निमल इथे येऊ मारून दाखव, दाखव,
तुला मारणार
तू दाखव मारून.
ए चड्डी मॅन अंदर चड्डी मॅन.
उतारी तुझ्या हाताला तरी पाला तर तूच
ए चड्डी मॅन इधर आ.
मार मार.
मगाशी मेले म्हणून मारत नाही, मगाशी मेले म्हणून
आता डबल तो हात लावून दाखव, तुला भीतीनच घालता आखी डायरेक्ट.
मम्मी जेतू.
हात उघडे.
घे मार, मार तू मार मार. दातच पारी सगळं.
तू कोण? तू कोण? कुत्र्याची आईस कोण?
कुत्र्याच्या आईस लगेच कुत्र्याचं होतं, माणसाच्या आईस नाही जाईल. मम्मी, कुत्र्या.
जा नवरा नाव सांगा.
वांग्या, बटाट्या, नासक्या.
जा, तुला मेरी नवरा नाव सांगा.
मंकी, मंकी, कुत्ता.
जा सांगा.
ना शिंगाल्या जाडे ढोश्या.
पावशेर ना वजन वाढला तर काय यार, पावशेर ना वजन वाढला तर नारला सारखा थोबार गेले, नारला सारखा झाले थोबार तुझा. झोप मग आज.
चांगलं झालंय तुझ्या ऐकता ना खूपशा.
शंभूर खा माझा.
खूपशा.
मा शंभूर खा, तू खा शंभूर.
तर यांच्या आहे ना भांडणं झाल्याच्या नंतर मी आलो आतमध्ये. तर मी आजचा ब्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.